नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहासच्या पुढच्या धड्याला सुरुवात करणार आहोत. त्या धड्याचं नाव आहे असहकार चळवळ. बघा, याआधी आपण आपल्या स्वातंत्र्य चळवळीतील बऱ्याचशा घटनांचा अभ्यास केलेला आहे. पुढे आपण गांधी युगाची माहिती बघणार आहोत. याआधी आपण स्वातंत्र्य युगाचे कालखंड बघितलेले आहेत. आता आपण एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस या गांधी युगाची माहिती आपण बघणार आहोत. इसवी सन एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारतीय स्वातंत्र्य चळवळीचा कालखंड गांधीयुग या नावाने ओळखला जातो. एकोणीसशे वीसमध्ये लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर राष्ट्रीय चळवळीचे सूत्रे महात्मा गांधीजींकडे आली. गांधीजींनी सत्य, अहिंसा, सत्याग्रह या सूत्रांच्या आधारे भारतीय स्वातंत्र्य लढ्या लढ्याला नवी दिशा दिली. गांधीजींच्या प्रभावी नेतृत्वामुळे राष्ट्रीय चळवळ अधिक व्यापक झाली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. बघा, मी तुम्हाला आता सांगितले की एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा गांधीयुगाचा कालखंड ओळखला जातो आणि लोकमान्य टिळकानंतर स राष्ट्रीय सभेची सर्व सूत्रे ही महात्मा गांधीजींकडे आलेले आहे. आणि महात्मा गांधीजींनी सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह या मार्गाने स्वातंत्र्य लढ्याची चळवळ एक नवी दिशा दिलेली आहे. बघा, सर्वप्रथम आपण महात्मा गांधीजींचं दक्षिण आफ्रिकेतील कार्य बघणार आहोत. बघा, पुढचा मुद्दा आहे गांधीजींचे दक्षिण आफ्रिकेतील कार्य. महात्मा गांधी अठराशे त्र्याण्णवमध्ये वकिलीच्या कामानिमित्त दक्षिण आफ्रिकेत गेले होते. दक्षिण आफ् आफ्रिका ही इंग्लंडची एक वसाहत होती. तेथे उद्योग, व्यापार व अन्य कामधंद्यासाठी अनेक भारतीय स्थायिक झाले होते. तेथील हिंदी लोकांना गुन्हेगारासारखे वागवले जाई. त्यांचा जागोजागी अपमान केला जा जात असे. एकोणीसशे सहामध्ये शासनाने अशा आदेशान्वये कृष्णवर्णीयांना ओळखपत्र बाळगणे सक्तीचे केले होते. त्यांच्या स्वातंत्र्यावर बंधने घातली होती. या अन्यायाविरुद्ध गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना न्याय मिळवून दिलेला आहे. बघा, गांधीजींनी सर्वप्रथम आफ्रिकामध्ये आफ्रिकेमध्ये आता पूर्वीच्या काळापासून जशी आपल्या भारतावर इंग्रजांची सत्ता होती, तशी आफ्रिका खंडातील बऱ्याचशा प्रदेशांसुद्धा इंग्ल इंग्रजांची किंवा युरोपीय राष्ट्रांची सत्ता होती.
गां महात्मा गांधीजी ज्यावेळेस आफ्रिकेमध्ये वकिलीच्या कामानिमित्त गेले होते, त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी असे निदर्शनास आले की त्या ठिकाणी कामानिमित्त जे भारतीय आपले स्थायिक झालेले आहेत त्यांना हीन वागणूक दिली जात आहे, त्यांना गुन्हेगारासारखं वागवलं जात आहे, त्यांचा अपमान केला जात आहे. आणि म्हणून या याच्याविरुद्ध, या अन्यायाविरुद्ध महात्मा गांधीजींनी सत्याग्रहाच्या मार्गाने तेथील लोकांना एकत्र करून लढा दिलेला आहे आणि तेथील लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम महात्मा गांधीजींनी केलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे या समाजकार्याची सुरुवात ही आफ्रिका खंडातून झालेली आहे. पुढे बघा, पुढचा मुद्दा आहे गांधीजींचे भारतात आगमन. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परतले. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी देशभर दौरा केला. सामान्य लोकांचे दुःख दारिद्र्य पाहून ते दुःखी झाले. त्यांनी राष्ट्रसेवे सेवेचे व्रत घेतले. अहमदाबादजवळ साबरमती नदीच्या काठी आश्रमात ते राहू लागले. सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवण्यासाठी सत्याग्रहाचे अभिनव तंत्र त्यांनी अवलंबले. बघा, एक जानेवारी एकोणीसशे पंधरामध्ये महात्मा गांधींचं काय झालेलं आहे, भारतात आगमन झालेलं आहे. आणि नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या सल्ल्यानुसार त्यांनी पूर्ण भारतभर दौरा केला आणि पूर्ण भारतभर दौरा केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की कशाप्रकारे इंग्रज हे भारतीयांवर अन्याय करत आहे, भारतीयांची लूट करत आहे, भारतीयांना हीन वागणूक दिली जात आहे, हे त्यांच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि त्या त्या दिवसापासून त्यांनी काय केलेलं आहे, राष्ट्रसेवेचे व्रत घेतलेलं आहे. त्यांनी साबरमती या नदीच्या काठी आश्रमात राहून त्यांनी आपलं कार्य करायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी जनतेला न्याय मिळवण्यासाठी सत्याग्रहाचा अभिनव तंत्र वापरण्यास सुरुवात केलेली आहे. पुढे बघा, सत सत्याग्रहाचे तत्वज्ञान. गांधीजींनी सत्याग्रहाचे नवे तंत्र लोकचळवळीत आणले. सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे. सत्याग्रह म्हणजे सत्याचा, न्यायाचा आग्रह धरणे. अन्याय करणाऱ्या व्यक्तीला संयमाने व अहिंसेच्या मार्गाने सत्य आणि न्यायाची जाणीव करून देणे व तिचे मतपरिवर्तन करणे हे सत्याग्रहाचे उद्दिष्ट होते. सत्याग्रह करणाऱ्या व्यक्तीने हिंसा व असत्य याचा वापर करता कामा नये अशी गांधीजींची शिकवण होती. बघा, सत्याग्रह म्हणजेच काय, कारण हे सत्याग्रहाचं नवे तंत्र कोणी आणलेलं आहे? गांधीजींनी आणलेलं आहे. मात्र सत्याग्रह म्हणजेच काय, तर सत्याचा आणि न्यायाचा आग्रह धरणे आणि अन्याय करणारी जी व्यक्ती आहे तिला अतिशय संयमाने व अहिंसेच्या मार्गाने काय करणे, तिचं मत परिवर्तन करणे हा सत्याग्रहाचं काय मूळ उद्दिष्ट आहे. मात्र जो सत्याग्रह करणारा व्यक्ती आहे त्याने हिंसा आणि असत्याचा वापर हिंसा आणि असत्याचा वापर करता कामा नये अशी महात्मा गांधीजींची काय होती, शिकवण होती. पुढे भारता भारतातीलच नाही तर जगातील अनेक देशात जनतेने अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला. अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी झटणारे मार्टिन लुथर किंग आणि दक्षिण आफ्रिकेतील नेल्सन मंडेला यांच्यावर गांधीजींच्या सत्याग्रहाचा सत्याग्रहाच्या मार्गाचा प्रभाव पडलेला आहे. बघा, पुढे याच नीतीचा अवलंब बऱ्याच देशातील जनतेने घेतलेला आहे. त्यामध्ये बघा आपल्याला दिलेलं आहे अमेरिकेमध्ये जे कृष्णवर्णीयांसाठी वर्णीयांच्या हक्कासाठी झटणारे मार्टिन लुथर आहेत आणि आफ्रिकेमधील नेल्सन मंडेला यांच्यावर सुद्धा काय गांधीजींच्या सत्याग्रहाच्या मार्गाचा काय होता, प्रभाव पडलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे हे प्रभावी तंत्रज्ञान होतं आणि या तंत्र या तंत्राद्वारे गांधीजींनी काय केलेलं आहे, इंग्रजांना सडेतोड उत्तर देण्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचा मुद्दा आहे बघा, चंपारण्य सत्याग्रह. बिहारच्या चंपारण्य भागात ब्रिटिश मळे मालकांकडून भारतीय शेतकऱ्यांवर नीळ पिकवण्याची सक्ती केली जात असे. ही नीळ ठरलेल्या दरातच मळेवाल्यांना विकण्याची सक्ती असल्यामुळे त्यात शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत असे. गांधीजी एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्य गेले. गांधीजींनी चंपारण्य शेतकऱ्यांना संघटित करून सत्याग्रहाच्या मार्गाने आंदोलन केले. गांधीजींचा हा भा हा पहिला लढा यशस्वी झाला आणि शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. बघा, महात्मा गांधीजींनी भारतातील पहिला लढा कोणता लढलेला आहे, तो म्हणजे चंपारण्य सत्याग्रह. आता काय आहे चंपारण्य सत्याग्रह? बिहारमध्ये चंपारण्य नावाचा एक प्रदेश आहे. त्या प्रदेशामध्ये जे ब्रिटिश मळेवाले होते ते ब्रिटिश मळेवाले काय करत होते, त्या ठिकाणी जे भारतीय शेतकरी होते त्यांच्यावर नीळ पिकवण्याची काय करत होते, सक्ती करत होते आणि ही नीळ ठरलेल्या दरातच मळेवाल्यांना विकण्याची सक्तीसुद्धा केली जात होती. त्यामुळे शेतकऱ्यांचं काय होतं, मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत होतं. त्यामुळे महात्मा गांधीजींनी काय एकोणीसशे सतरामध्ये त्या ठिकाणी चंपारण या ठिकाणी जाऊन तेथील शेतकऱ्यांना संघटित करून सत्याग्रहाच्या मार्गाने त्यांना न्याय मिळवून दिलेला आहे. आणि हा महात्मा गांधीजींचा काय आहे, पहिला भारतातील यशस्वी लढा आहे. पुढे खेडा सत्याग्रह. बघा, गुजरातमधील खेडा जिल्ह्यात सतत पडलेल्या दुष्काळामुळे पिकांची स्थिती अत्यंत वाईट होती. तरीही सरकारकडून सक्तीने शेतसारा वसूल केला जात होता. गांधीजींनी शेतकऱ्यांना शेतसारा न भरण्याचा सल्ला दिला. तेव्हा स्थानिक शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरामध्ये खेडा जिल्ह्यात संचारबंदीची चळवळ सुरू केली. गांधीजींनी चळवळीचं नेतृत्व स्वीकारले आणि अल्पावधीतच सरकारने शेतसारा माफ केलेला आहे. बघा, इंग्रजी जी सत्ता होती ती कशा प्रकारे वाईट होती, कशा प्रकारे अनिष्ट होती याचं उदाहरण आहे. कारण याआधी बरेचसे बाहेरचे राजे होऊन गेले, मुघल येऊन गेले, मात्र ज्यावेळी शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर त्यावेळी शेतसारा माफ केला जायचा, मात्र इंग्रजांनी तसं केलं नाही. बघा, असंच खेडा सत्याग्रह घडलेला आहे. गुजरातमधील खेडा नावाचा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी मोठा दुष्काळ पडला होता आणि त्या दुष्काळामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांची पिकांची काय झाली होती, नासधूस झाली होती. अत्यंत वाईट अशी परिस्थिती शेतकऱ्यांची होती. तरीही सरकारने सक्तीने शेतसारा त्यांच्याकडून वसूल करून घेतला. त्यामुळे महात्मा गांधीजींनी शेतकऱ्यांना शेत शेतसारा न भरण्याचा सल्ला दिला आणि तेथील शेतकऱ्यांना एकत्र घेऊन त्यांनी काय केलेलं आहे, लढा दिलेला आहे. त्यामुळे अल्पावधीतच म्हणजे कमी काळातच काय झालं, सरकारने त्यांचा शेतसारा माफ केलेला आहे. आणि अशा प्रकारे गांधीजींच्या या सत्याग्रहाला काय आलेलं आहे, यश आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे काय झालेलं आहे, गांधीजींच्या कार्याची काय झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. पुढचा मुद्दा आहे अहमदा अहमदाबादचा कामगार लढा. आता बघा, अहमदाबादमध्ये कोणता कशा प्रकारे लढा झाला. पहिल्या महायुद्धाच्या काळात महागाई प्रचंड वाढली होती. गिरणी कामगारांनी वेतनवाढ मागितली, पण गिरणी मालकांनी या मागणीला नकार दिला. गांधीजींच्या सल्ल्यानुसार कामगारांनी संप व उपोषण केले. गांधीजीही कामा कामगाराबरोबर उपोषणाला बसले. शेवटी गिरणी मालकांनी माघार घेतली व कामगारांना वेतनवाढ दिली. बघा, पुढचा मुद्दा आहे अहमदाबादचा कामगार लढा. आता बघा, जगामध्ये एकूण दोन महायुद्ध झालेले आहेत. त्यामध्ये पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा आणि दुसरं महायुद्ध हे <clears throat> एकोणीसशे एकोणचाळीस असं दोन महायुद्ध झालेली आहेत. आता बघा, ही दोन महायुद्ध एवढी भयंकर होती की त्याची झळ पूर्ण जगाला बसलेली आहे. बघा, अशाच प्रकारे अहमदाबादमध्ये म्हणजे जे कामगार होते, पहिलं महायुद्ध घडलं, त्या पहिल्या महायुद्धाची जी ट झळ होती ती भारताला सुद्धा बसली आणि त्यामुळे सर्व जगामध्ये महागाई वाढली होती. साहजिकच भारतामध्ये त्याचा परिणाम दिसून आला. गिरणी महागाई वाढल्यामुळे जे गिरणी कामगार होते त्यांनी वेतनवाढ मागितली, पण गिरणी मालकांनी ती वेतनवाढ काय केलेली आहे, दिली नाही. आणि त्या त्यामुळे गांधीजींच्या सल्ल्यानुसार कामगारांनी काय केला, संप केला, उपोषण केला आणि गांधीजीसुद्धा या उपोषणाला बसले होते. शेवटी गिरणी मालकांनी माघार घेतली आणि कामगारांना वेतनवाढ दिलेली आहे. अशा प्रकारे गांधीजींच्या याहीने याला काय झालेलं आहे, सत्याग्रहाला यशस् यशस्वी काय झालेले आहे, वाटचाल मिळाली आहे किंवा हे हे सुद्धा लढा यशस्वी झालेला आहे. यानंतर पुढचा मुद्दा आहे रौलट कायद्याविरुद्ध सत्याग्रह. हा मुद्दा आपण पुढच्या लेक्चरला बघणार आहोत.